पैशांचं सोंग करता येत नाही या अजित पवारांच्या विधानाचा बच्चू कडू यांनी समाचार घेतला. पूरग्रस्त शेतकऱ्यांना रोजगार हमी योजनेतून तात्काळ मदत द्या, अशी मागणी बच्चू कडूंनी केलेली आहे. तसंच शेतकऱ्यांना किमान शब्दांचा आधार द्या, असा सल्लाही त्यांनी दिलाय. सरकारकडे M R E G S योजनेचे तब्बल अडीच हजार कोटी रुपये पडून आहेत आणि याचाच वापर पूरग्रस्तांसाठी करावा, असं आवाहन बच्चू कडू यांनी केलंय.
आम्ही सांगतो तुम्हाला कशा पद्धतीनं ते सावरता आलं येईन. तुम्ही थोडे जर केंद्राला थोडी थोडं सांगितलं आणि रोजगार हमी योजना आमचा पैसा आहे, आमचे अडीच हजार कोटी आहे, ते काय पडून ठेवता का? पैसे भरपूर आहे हो, पण
म्हणजे रोजगार हमी योजनेतून मदत केली पाहिजे असं.
हा रोजगार हमीमध्ये अडीच हजार कोटी आहे आणि हा अडीच हजार कोटी जर आम्ही थोडा नियम बदलवला का या पूरग्रस्तामधला गाळ काढणे, ते साफ करणे, यावर जर थोडा खर्च केला तर केंद्राचं पंचवीस टक्क्याले पंच्याहत्तर हजार टक्के भेटतं. म्हणजे आम्ही पंचवीस हजार कोटी जर गुंतवले तर आम्हाला भेटणार पंच्याहत्तर हजार कोटी, एवढे पैसा भेटू शकतं. पण अक्कल पाहिजे ना, अक्कल फक्त फोडाफोडीची आहे.
Zee चोवीस Taas.